हॅलो फ्रेंड, सासबहू किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. हे शिळा भात उरलेला आहे बरं का. ह्याला आता बघा, हे पाहिजे थोडं मीठ टाकलं आहे, थोडी साखर टाकली, कोथिंबीर टाकली. आता इकडे मी फोडणी ठेवली बरं का. तेल टाकलं ह्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये हिंग, जिरे आणि मोहरी टाकायची आणि हे धना, हे उडदाची डाळ टाकायची, म्हणजे एकदम टेस्टी लागते. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये हे दही मिक्स करून घ्यायचं. तडका द्यायचा आहे बरं का ह्याला नुसतं. चांगलं दही मिक्स करायचं. हाताचा एक गुण असते बरं का, खूप टेस्टी लागते. ह्याच्यामध्ये ना करताना दूध टाकायला का खूप जणी, पण दूध टाकू नका बरं का. दही आणि दूध एक संग खायचं नाही, चांगलं नसते, त्वचाला स्किन प्रॉब्लेम होतो. आता हे चांगलं ह्याच्यामध्ये आणखीन दही टाकून चांगलं ह्याला तयार करायचं, चांगलं पातळ होऊ द्यायचं. चांगलं मिक्स करायचं ह्याला, जवळजवळ 10 ते 15 मिनिट मिक्स करायचं. हाताचा एक गुण उतरते बरं का त्याच्यामध्ये आणि खूप खूप टेस्टी होते. आता हे तेल गरम झालंय, त्याच्यामध्ये जिरे टाकले, विसरून टाकले बरं का, जिरे अगोदर टाकायचे नाही, मी विसरून टाकले जिरे. मोहरी थोडी टाकायची भातामध्ये, असं दह्याचं काय करायला तर मोहरी थोडीच टाकायची. आता हे तडतडून यायले, तडतडून आल्यानंतर ह्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या आणि कढीपाला टाकायचा. थोडं तेल कमी गरम झालं होतं ना, मी विसरून टाकलं मध्ये. तेल चांगलं कडकडीत गरम होऊ देत जावा, म्हणजे फोडणी खूप छान लागते. आणि इकडे मी दह्याचे तांदूळ भात आहे ना, तो चांगला मिक्स करायचा बरं का, हाताने चांगलं मिक्स करायचं त्याला खूप वेळ. आणि दही आंबट घ्यायचं नाही, पहिल्या दिवशी लावलेलं दही घ्यायचं, म्हणजे खूप टेस्टी लागते बरं का. ते का तडतडायली आता मोहरी. हिंग लास्टला टाकते, हिंग जळते. आता हो का ह्याच्यावर कढीपाला आणि हे टाकलं हिरव्या मिरची. आता ह्याच्यामध्ये डाळ टाकते. डाळ टाकून ना ह्याला थोडं हलवायचं. आता माझ्याकडे चमचाच नाही, मी ही छोटा चमचा घेते. लाल होईपर्यंत डाळ हलवायची बरं. झालं, आता लाल झाली डाळ, का तर मधलं सामान करपतंय. आता हिंग टाकलाय, हिंग सगळ्याच्या लास्टला टाकलाय बरं. मी ह्याच्यामध्ये लाल मिरची टाकणार नाही, का तर आता हिरवी मिरची टाकली ना, लाल मिरची टाकायची नाही.
आता बघा ह्याच्यामध्ये तडका टाकलाय, थोडा गरम होऊन आणि गार, जास्त कडक टाकायचा नाही बरं का, दह्याची चव बदलते म्हणून तडका थोडा गार होऊ द्यायचा आणि चांगला मिक्स करायचा. ह्याला पण हाताने मिक्स करावं लागते, पण एखाद्या वेळेस पोळल म्हणून मी चम्मचने मिक्स करायला. ह्याला फोडणी द्यायची नाही त्या भाताला, ह्या भाताला तडका द्यायचा, भात नाही टाकायचा कढईमध्ये. दह्याचा भात कढईमध्ये टाकला की खायला थोडा वेगळा लागते बरं. आता काही इतका टेस्टी होतोय ना, चांगला मिक्स करायचा. आता हाताने मिक्स करायचा का तर पोळत नाही ना. आणि मिरच्यामध्ये मिक्स करायच्या तर हळूहळू करायच्या, कुस्करून घ्यायची नाही मिरची बरं का. का तर एखाद्या वेळेस लहान बाळाने खाल्लं कोणी खाल्लं तर खूप तिखट लागतं. इतका टेस्टी लागते नाही दहीभात. चमच्याचा आणि हाताचा गुण वेगळा वेगळा असते, म्हणून कधी पण असा दहीभात करायला की चमच्याने न मिक्स करता हाताने मिक्स करायचं, खूप टेस्टी लागते. माझा जर हा तडका दहीभात तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला हा माझा तडका दहीभात कसा वाटला. धन्यवाद. शेअर करा.